राष्ट्रवादीचे अपूर्व हिरे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. मुंबईतील प्रदेश कार्यालयात दुपारी हा पक्षप्रवेश होईल. नाशिक ते मुंबई समर्थक शक्ती प्रदर्शन करणार आहे. नाशिकमधून समर्थकांचा ताफा मुंबईकडे रवाना झालाय. अपूर्व हिरेंना शिवसेनेत घेण्यासाठीही जोरदार प्रयत्न झाले होते. तर विलास शिंदेसोबत अपूर्व हिरेही शिवसेनेत प्रवेश करणार होते. मात्र अपूर्व हिरेंचं मन वळवण्यात गिरीश महाजनांना यश आलं, त्यामुळे आता ते भाजपमध्ये प्रवेश करतायत.
विरोधकांच्या पार्टीत मला कोणी वाटत नाही नेते कार्यकर्ते राहतील. एक हिंदुत्वाचं वातावरण, एक पॉवरफुल वातावरण, एक मोदी साहेबांचं वातावरण, देवेंद्रजींचं वातावरण बघता दुसऱ्या पक्षात लोकांना काम करायची इच्छा राहिलेली नाही. आणि त्यांचे गट तट बघून, एवढे वादविवाद पाहून मला वाटत नाही दुसऱ्या पक्षात कोणी लोक राहतील. इथे एक परिवार म्हणून, एक संघ म्हणून, एका विचाराने काम धारा होते आणि त्याच्यामुळे सगळ्या लोकांचा कल ह्या भारतीय जनता पार्टीकडे झालेला आहे.
काही नाही, निश्चितच माझे आमदार अपूर्व भाऊ हिरे यांच्या पाठीमागं असलेला जो कार्यकर्त्यांचा जो जनसमुदाय आहे किंवा कार्यकर्त्यांची जी संख्या आहे ही आज नाशिक पश्चिम मधल्या भागामध्ये ही BJP मध्ये आज विलीन होऊन जाईल आणि BJP मध्ये विलीन झाल्यानंतर निश्चितच येणाऱ्या महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात हा BJPचा झेंडा पश्चिममध्ये तसेच त्या स्वरूपाने नाशिक महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान अपूर्व हिरे नेमके कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष होते. 2012 मध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर अपक्ष सदस्य म्हणून त्यांनी निवडणूक जिंकली. हिरे कुटुंबीय मालेगावमधील जुनं आणि मातब्बर राजकीय घराणं मानलं जातं. माजी आरोग्यमंत्री पुष्पाताई हिरे यांचे नातू तर महात्मा गांधी विद्या मंदिरचे समन्वयक आहेत. त्यांचे बंधू अद्वय हिरे ठाकरे गटाचे उपनेते आहेत. मालेगावात मंत्री दादा भुसे आणि हिरे कुटुंबातील संघर्ष सर्वश्रुत आहे.